नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कालचा गप्पांचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला आणि कोणी कोणी त्यातनं सुधारला हे आता तुमचं तुम्हीच ठरवा. पण त्या बाकी सगळ्यांनी ज्यांनी कमेंट केल्या आणि समजून घेतलं किंवा समजून सांगितलं त्या सगळ्या मैत्रिणींचे खूप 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 धन्यवाद. तर गुरुवारी आपण येतोय राखी स्पेशल, आणखीन काही काही स्पेशल आहे, त्यामुळं गुरुवारी येत आहे आपण लाईव्हला, सारिका लाईफस्टाईलला बरोबर 2:30 वाजता. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार आणि तिसरा गुरुवार हे 3 गुरुवार आपले लाईव्ह राहणार आहेत. कशाचे पण असतील ते तुम्हाला त्यावेळी कळेल. तर तिन्ही लाईव्ह आपल्याकडं मस्तपैकी राहणार आहेत. दुसरी आनंदाची गोष्ट, आनंदाची बातमी ही तुम्हाला द्यायची आहे की तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं, तुमच्या सगळ्यांच्या हट्टानं आपण कुंचम चालू केले आणि तो कुंचम आज कुठं जाऊन पोचलाय हे तुम्हालाच कळते, कारण तुम्हीच घेताय आणि तुम्हीच तेवढं प्रेम देताय. तर हजारो कुंचम हे आपल्याकडनं सिद्ध होऊन निघाले आहेत. त्यासाठी तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी, तुम्ही दिलेल्या आपुलकीसाठी किंवा विश्वासासाठी खूप खूप धन्यवाद. आता त्याचप्रमाणे आपल्याकडे येत आहे स्वामी मूर्ती, कारण आपला अर्धा परिवार आहे स्वामी भक्त. मी आहे साई भक्त, पण परिवार आहे स्वामी भक्त. स्वामी काय साई काय सगळं एकच येतं. तर स्वामी मूर्तीसुद्धा आपल्याकडं 7 इंचाच्या, मी एकच इंच एकच साईज ठेवत आहे, तर 7 इंचाच्या स्वामी मूर्ती लवकरच आपल्याकडं येत आहेत. तर बुकिंग करून ठेवायला काही हरकत नाही. अफलातून मूर्ती आहे, जी स्माईल आहे बाबांच्या चेहऱ्यावर, तुम्हाला स्वामींच्या चेहऱ्यावर लवकर स्माईल बघायला मिळणार नाही किंवा तेज बघायला मिळणार नाही. पण ते रागीट होते, बाबा रागीट होते, सॉरी स्वामी रागीट होते आणि बाबा रागीट नव्हते, हा दोघांमधला फरक होता. पण स्वामींच्या मूर्तीवरची जी स्माईल आहे त्याची एक झलक जरी तुम्ही पाहिली तर मन प्रसन्न होऊन जातं. एवढी मोठी त्या मूर्तीमध्ये ताकद आहे किंवा काय प्रेम आहे, काय आहे हे तुम्ही बघाल तेव्हाच कळेल. तर स्वामी मूर्ती चालू झालेली आहे, बुकिंगसाठी वरचा नंबर आहे, तर बुकिंग करायची असेल 7 इंचाची फक्त मूर्ती मी ठेवत आहे, दुसऱ्या कोणत्याही मूर्ती मिळणार नाहीत आणि करणार पण नाही आहे. फक्त 7 इंचाची मूर्ती ही कायमस्वरूपी आपल्याकडे चालू राहील. कुंचम त्याबरोबर चालूच आहेत आणि इतका मोठा प्रतिसाद म्हणजे मी स्वप्नात पण पाहिलं वाटलं नव्हतं मला की तुम्ही लोक मला एवढा सगळा प्रतिसाद द्याल आणि त्यासाठी पुन्हा एकदा शीतलताईंचे खूप खूप धन्यवाद. माझं आयुष्यामध्ये बदलून टाकलं आयुष्य कुंचमनं असं म्हणता येईल की एक सीमा एक सॉरी सीमाताई, शीतलताईंचा एक व्हिडिओ कुंचमचा आणि एक कुंचम माझ्याकडं येणं आणि लोकांसाठी मी 50 कुंचम मागवणं आणि त्यातनं आज हजारोला मला टेम्पो भरून हे येणं, कुंचम येणं, हा सगळा प्रवास जो घडला माझा तो फक्त आणि फक्त शीतलताईंच्या कुंचम सेवेचा व्हिडिओ ऐकूनच घडला आणि आज मी खूप खुश आहे. तर चला, आज व्हिडिओमध्ये मी कुठलाही उपाय घेऊन आलेली नाही आहे किंवा काही घेऊन आलेली नाही आहे. प्रत्येकीचा हा हे आहे की ताई चिडचिड होती. एकंदर 40मध्ये जेव्हा आपण निघतो तेव्हा आपले हार्मोन्स इनबॅलन्स व्हायला सुरुवात होते आणि नंतर चिडचिड, रडणं, धडधड करणं या सगळ्या गोष्टी स्त्रियांना चालू होतात. बऱ्याच ठिकाणी 50 नंतर पुरुषांना सुद्धा या गोष्टी चालू होतात आणि आपल्याला पण होतात, किंवा म्हणजे साठी नाठी म्हणतो आपण पुरुषांना, पण त्यांना सुद्धा 50पासून या सगळ्या गोष्टीचा त्रास होत असतो आणि आपल्याला 40पासून होत असतो. कोण आहे असं की जिला त्रासच होत नाहीये? आपण 40त गेलोय पण आपल्याला त्रासच होत नाहीये, चिडचिड होत नाहीये, रडायला येतंय, कोण काही बोललं तरी चीड येते किंवा रडायला येतं, एकटं वाटतं, अशा असंख्य भावनात्मक बदल आपल्यामध्ये होत असतात आणि त्याच्यावरच आज मी तुम्हाला सांगणार आहे की काय करायचं आणि कसं करायचं ते. तर चला सगळ्यांनी 2 मिनटं जर तुम्ही झोपून पायावर पाय टाकून व्हिडिओ बघत असाल तर थोडंसं उठून <laughs> बसा माझ्यासाठी आणि कसा राग घालवायचा आपल्या मनातला किंवा आपल्यावर कसं कंट्रोल मिळवायचं आपण, हे आपण बघूया. तर राग येतो, प्रत्येकाला राग येतो. निगेटिव्ह विचार प्रत्येकाच्या डोक्यात असतात की एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, कशाची तरी भीती, कशाची तरी धडधड, हे असं जेव्हा आपल्याला अचानक होतं तेव्हा हार्मोन्स इनबॅलन्स झालेले असतात. पण तेच कशा माध्यमातून आपण हे करू शकतो? रेकी हे एक खूप मोठं माध्यम आहे. ते युनिव्हर्सपर्यंत पोचण्यासाठी सुद्धा रेकी दिली कोणी? युनिव्हर्सनं दिली. तर ते खूप मोठं माध्यम आहे की आपण काहीही युनिव्हर्समध्ये सोडू शकतो. तर तसाच राग आपला सोडायची एक पद्धत आहे, एक टेक्निक आहे की जी रेकीमध्ये शिकवली जाते की आपला राग कसा बाहेर काढायचा. म्हणजे आपल्याला आता 3-4 प्रकारचे सांगते की तुम्हाला ज्यावेळी पुढची व्यक्ती बोलत असते, बोलत असते, बोलत असते, त्यावेळी आपण गप्पा बसून ऐकण्याशिवाय आपल्याकडं काही नसतं. त्यावेळी तो बॉस असेल, कोणी असेल, तेव्हा आपल्याला जो राग येतो तो राग आपण जिथं उभं आहे आपण तिथं पाय घट्ट रोवायचे आणि मुठी मिटायच्या शक्य असलं तर. तर ती सगळी जी रागाची एनर्जी असते ती जमिनीत निघून जाते आणि एक मनात आकडे मोजायचे, 1 2 3 4 मोजायचे, तरी नाही राग शांत झाला तर उलटे 10 9 8 मोजायचे, राग शांत होतोच होतो. आता मस्तपैकी टेक्निक सांगते निगेटिव्ह विचारातनं बाहेर येण्यासाठी किंवा धडधड दडपण तर सारखं करत राहा म्हणजे ते होईल. आता जेव्हा आम्ही तुम्हाला रेकी देतो तेव्हा एक रेकी बॉल तयार करत असतो आणि त्यामध्ये तुमच्या सगळ्या इच्छा टाकत असतो आणि नंतर तो लॉक करून युनिव्हर्सला सांगत असतो की या व्यक्तीच्या या इच्छा सगळ्या पूर्ण कर म्हणून. सेवन चक्र असले तर आपण ते जागृत करत असतो रेकीमार्फत. तर रेकीच्या पद्धतीमध्ये डोक्यातले निगेटिव्ह विचार कसे थांबवायचे, डोक्यातली भीती कशी थांबवायची, धडधड कशी थांबवायची हे आता आपण बघूया. 2 मिनिटं स्वतःसाठी वेळ काढून शांत बसायचं आणि श्वासावर कंट्रोल आपल्या घ्यायचं. दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा. एक 5 मिनिटं डोकं शांत करून घ्यायचं आपलं, आपल्या फक्त श्वासाकडं लक्ष पाहिजे आपल्या, ते करायचं. त्यानंतर ही मूठ मिटायची आणि समजायचं की आपल्या डोक्यामध्ये, आपल्या हातामध्ये फुगा आहे, खूप मोठा बलून्स आपल्या हातामध्ये आहे, पण तो आपल्याला अजून फुगवायचा आहे. तर त्यात काय लागणार आहे? हवा. आता ती हवा आपण कुठली टाकणार आहे ते लक्षात घ्या. दीर्घ श्वास घ्या आणि जे काही तुमचे निगेटिव्ह विचार डोक्यात चालत, इमॅजिन करा फक्त की हे सारे निगेटिव्ह विचार आपण दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडताना फुग्यात सोडायचा 3 ते 4 वेळा. परत श्वास घ्या, परत सोडा. इमॅजिन करा तुमच्या पुढं फुगा फुगतोय. खूप शांततेनं करायची ही टेक्निक आहे, पण काम करते 100%. परत दीर्घ श्वास घ्या, परत तुम्हाला 4 वेळा वाटलं, 5 वेळा वाटलं, 6 वेळा वाटलं, जोवर वाटत नाही ना, मनातनं इमॅजिनच करायचं की हे सगळे निगेटिव्ह विचार या फुग्यात जात आहेत, हे सगळे निगेटिव्ह विचार या फुग्यात जात आहेत. आणि ज्यावेळी तुम्हाला वाटेल 3 ते 4 वेळा झाल्यावर की आपोआप त्या तेवढे सेकंदातच आपलं डोकं शांत होतं. ते झालंय असं तुम्हाला वाटल्यावर आपल्या दोन्ही हाताची मोठी टाळी वाजून तो फुगा फोडायचा. तो फुगा फोडायचा. फुग्याचा टाळीचा आवाज आपला आपल्याला आला पाहिजे, म्हणजे आपल्या कानाला आला पाहिजे. आता ही झाली टेक्निक. आपला सगळा राग बाहेर निघाला, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघाल्या, निगेटिव्ह विचार बाहेर निघाले, थिंकिंग जेव्हा आती आपण करतो ते सगळं बाहेर निघालं. पुढं काय करायचं तर पुढं बोलायचं स्वतःशीच 3 वेळा, पण बोलायचं कसं, मनातल्या मनात, पण ते सुद्धा मोठ्या आवाजात, मनातल्या मनात मोठ्या आवाजात. लक्षात घ्या, मनातल्या मनात मोठ्या आवाजात हे म्हणायचं, मी भाग्यवान आहे, मी आनंदी आहे. तोंड तर नाही उघडलं पाहिजे. 3 वेळा म्हणायचं त्याच्यामध्ये मनामध्ये जोरात, तिथं आनंद पोचला पाहिजे हृदयात, मस्तकात, सगळे सायन्स आपल्या हृदयानं मस्तकाला सांगितलं पाहिजे, हां ही आनंदी आहे म्हणून. तर जोरात आपण आपल्याच तोंडात, तोंड शांत बंद ठेवून, डोळे बंद ठेवून जोरात आपल्या स्वतःशीच म्हणायचं आपण, मी भाग्यवान आहे, मी आनंदी आहे, मी भाग्यवान आहे, मी आनंदी आहे, मी भाग्यवान आहे, मी आनंदी आहे. 3 वेळा जेवढ्या तुम्हाला मनात जोरात ओरडून सांगता येईल आपल्या मनाला, तेवढ्या वेळा ते सांगायचं, मी भाग्यवान आहे, मी आनंदी आहे.
शांत व्हा आणि बघा, स्वतःच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली असेल आणि जे झालं ते विसरून गेला असाल की जे डोक्यामध्ये विचार चालू होते. या छोट्या छोट्या टेक्निक ज्या रेकीमध्ये शिकवल्या जातात त्या अतिशय पॉवरफुल असतात, म्हणून मग तो आपला ओरा पॉझिटिव्ह होतो आणि त्या पुढं करत जाणारी कामं आपण ही पॉझिटिव्हरित्या करत राहतो. तर रागावर कंट्रोल मिळवायचं एकमेव ठिकाण आहे. अक्षरशः घरात जर सगळे असतील ना, तर तुम्ही बाथरूममध्ये जाऊन जरी हा उपाय हे केलात, फुगा फुगवलात अगदी आणि तो फट दिशी फोडलात, तर ऐकायला बघा ह्याच्यातनं आपल्या सगळ्या चेतना कशा जाग्या होतात. तर त्याला फुगा फुगवताना हवा आली. आपण ज्यावेळी निगेटिव्ह विचार काढतोय म्हणजे ते सगळे गेले. दुसरी गोष्ट, मी भाग्यवान आहे हे तोंडानं ओरडून आपण कोणाला सांगू शकत नाही, पण तुम्ही मनात बोललात, ते ऐकलं कुणी? तुम्हीच ऐकलं. बोललं कोण? तुम्हीच बोललात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कोण आहे? आपण आहे. आपणच आपलं ऐकलं, आपणच आपलं बोललं, आपणच आपल्या डोक्यापाशी नेलं. मग लोकाचे विचार आपल्या डोक्यात आणून निगेटिव्ह थिंकिंगला बळी पडण्यापेक्षा ही टेक्निक किती छान आहे. आपणच आपल्याशी बोलायचं. तुम्ही करून बघा, आरशासमोर करा डोळे मिटून आणि मी भाग्यवान आहे, मी आनंदी आहे जोरात मनातल्या मनात बोला आणि डोळे उघडून बघा की चेहऱ्यावर स्माईल येतेच. आणि मागं काय चाललं होतं 5 मिनिटापूर्वी आपल्या डोक्यात विचार, याचा ब्रेक होतो आणि ब्रेक झाल्यावर ते विचार तुटत जातात. मग जर जशा वेळी प्रत्येक वेळी मी काय सांगितलं, निगेटिव्ह विचार मनात आले की कट, क्लिअर, कॅन्सल करायचं, नंतर डस्टबिनमध्ये टाकायचे, असं मनातल्या मनात आपण करायचं. तर तशीच ही जेव्हा जास्त रागाची आपली पावर असते त्यावेळी हा उपाय करून बघायला, किंवा जास्त थिंकिंग चालू असते डोक्यामध्ये त्यावेळी हे दोन्ही उपाय करायला हरकत नाही. राग नाही आला तरीही करत जा की ज्यांना आपल्या अंगातल्या निगेटिव्ह ऊर्जा पण निघून जातात. या सगळ्या गोष्टी पॉवरफुलपणे आपल्या साध्य होतात. मग रागावर कसं कंट्रोल करायचं आणि आनंद कसा साजरा करायचा स्वतःचा स्वतःशी, हे या तुम्हाला टेक्निकमधनं कळलं आहे. तर चला, कसा वाटला नवीन आगळा वेगळा व्हिडिओ आणि या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आणखीन पाहिजेत का, यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसाठी नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. आपल्याला बुकिंग करायचं आहे, कुंचम करायचं आहे, स्वामीमूर्ती करायची आहे. लाखो क्रिस्टल आणि लाखो ब्युटी प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. जे काही तुम्हाला बुकिंग करायचं आहे त्यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कुणीही फोन करू नका आणि ऑर्डर मिळायला 15 दिवस लागतील हे लक्षात ठेवा आणि मगच सगळ्यांनी मेसेज करा. चला, टाटा बाय बाय.